नमस्कार, Tv Desh Darpan मध्ये आपलं स्वागत. मी इशिका खनाल. आता बघूया सविस्तर बातमी.
आशा वर्कर आणि गट प्रवर्तक यांचं आंदोलन सुरू. शासनाने फसवणूक केल्यामुळे हे आंदोलन त्यांनी सुरू ठेवलेलं आहे. एकीकडे शासनाने त्यांना दहा ते पंधरा हजार रुपये मासिक वेतन देण्याचे आश्वासन हिवाळी अधिवेशनामध्ये दिले होते, परंतु अजूनही त्यांना तशा प्रकारच्या कोणत्याही जी आर निघालेला नाही किंवा ते वेतन किंवा मानधन त्यांना त्या पद्धतीचा मिळत नाही. त्यामुळे आशा वर्कर आणि आशा गटप्रवर्तक यांनी आंदोलनाचा पवित्रा घेतला आहे. त्याच्यामुळे त्यांच्याशी जे निगडीत काम आहेत ते मोठे प्रलंबित पडलेले आहेत. तर आशा वर्कर काय म्हणाल्या हे अत्यंत महत्त्वाचं आहे, कारण सरकारला लाज कशी वाटत नाही अशा पद्धतीचा उद्गार आहेत त्यांचे. या आंदोलनामध्ये काल हिंगणाच्या प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये त्यांचं हे ठिय्या आंदोलन सुरू आहे. यावेळी अरुणा रामटेके, रुपाली गराडे, छाया कोल्हे, अरुणा शेंडे, अर्चना गोमासे, ललिता मळावी, माला पराते, अर्चना डवले, संमती रंदई, सुनंदा शंभरकर, संगीता बोडे, ज्योती भोयर, कल्पना मानकर, चंदा चौधरी, सीमा वैद्य, संगीता जरवाटकर, दीपा रामटेके, रेखा खंडाते, जयश्री धुळे, प्रतिभा निघोट, सीता गाय सीता गायधने, वनिता डहाट इत्यादी या आंदोलनामध्ये सहभागी झाल्या होत्या. इतरही बातम्या बघण्यासाठी आपण बघत राहा Tv Desh Darpan. रा दोन पाऊल पुढे. Bureau report, Hingna, Nagpur.
आपण आता हिंगणा प्राथमिक आरोग्य केंद्राच्या ह्या परिसरामध्ये या ठिकाणी आशा वर्कर आणि गट प्रवर्तक यांचं साखळी आंदोलन सुरू आहे. या ठिकाणी त्यांच्या नेमक्या मागण्या काय आहेत आपण आता त्यांच्याकडून जाणून घेऊया.
कारवाई करेल, पण काही न करता आम्हाला फक्त त्यांनी खोटे आश्वासनं देत गेले आणि आमची दिशाभूल करत गेले. आमच्याकडनं काम काढून घेतलं आणि त्या कामाचा मोबदलासुद्धा मिळालेला नाही आहे. आणि आमची शासनाला एकच मान मागणी आहे की शासन आता आम्हाला म्हणतं की हे सुद्धा दीड हजार रुपये गटप्रवर्तकांना देण्यात यावे असं त्यांनी पत्रामध्ये नमूद केलं होतं, पण दोन महिन्याचा कालावधी निघून गेलेला आहे. आम्ही वाटच बघून राहिलेलो आहे. वारंवार वारंवार आम्हाला शासन फक्त सांगत आहे की नाही, आमचं तुमचं लेटर गेलेलं आहे, केंद्रापर्यंत गेलेलं आहे, आम्ही मीटिंग घेणार आहोत, तुमचं आम्ही जी आर तुमचं आम्ही जे मागण्या दिल्या होत्या त्या मान्य करणार आहोत. असं कर जे कामं आमचे झाले नव्हते तेवढे आमच्या एका महिन्यामध्ये इतकं म्हणजे आम्हाला राबवून घेतलेलं आहे शासनाने. जे कामं थांबलेले ते सगळे कामं आमच्याकडनं करून घेतलेले आहे. पी एम जे वाय कार्डचं आहे, पी एम व्ही वायचं आहे, ए एन सी रजिस्ट्रेशन आहे, ह्या सगळ्या कामं आमच्याकडून इतके करून घेतले. त्या संप काळातलं आमचं जे वेतन होतं ते वेतनसुद्धा दिलेलं नाही आहे. आशा आशा वर्करांचं जे रजिस्ट्रेशन आम्ही जे करत असतो ते पण आम्हाला दिलेलं नाही आहे. कुठे मासिक मीटिंग आहे, आमचे जे दौऱ्यामागे आम्हाला पैसे मिळतात ते पण देण्यात आलेले नाही आहे. ते न दे मग आमच्यावर हा अन्याय झाला. आम्ही मोर्चातले आमचे पैसे पण काढले नाही. सोबतच दोन हजार रुपये हे भाऊबीजसुद्धा आशा आशा गटप्रवर्तकांना दिलं होतं. त्यानंतर त्यांनी आश्वासन दिले की हे आम्ही तुम्हाला देऊ. त्या मग त्यांनी आम्हाला सांगितलं की नाही, तुम्ही आता संप मागे घ्या. मागे घेतल्यानंतर मग आम्ही छान जल्लोष केला आणि आम्हाला कुठंतरी आम्हाला शाश्वत केलं असं शासनाने की नाही पण खरंच आशा वर्कर आणि गटप्रवर्तक हे दिवाळी साजरी करतील का? ज्या दिवशी आमचा जी आर निघेल त्या दिवशी आम्ही खऱ्या अर्थाने दिवाळी साजरी करू. तोपर्यंत आम्ही शासनाच्या कुठल्याही जे कामाला आम्ही प्रतिसाद देणार नाही आणि कुठलेही कामं आम्ही करणार नाही.
बोलतो आपण
फक्त आमचा जी आर लवकरात लवकर काढण्यात यावा हेच.
अ, अ, आशा गटवा प्रवर्तक आणि आशा सेवी आ- आशा वर्कर हे यांचं हे आंदोलन इथं हिंगणीमध्ये सुरू आहे. आता आपल्यासोबत अजून एक आ, ताई आहेत, अ, त्यांना आपण विचारू की आता शासन तर तुम्हाला भूलथापा देत आहे, शासनानं तुमच्या मागण्या खोटं आश्वासन देऊन तुम्हाला भूलथापा देऊनच ठेवलं आणि आता जर शासनाने तुमच्या हे मागण्या मंजूरच नाही केल्या तर पुढचा पवित्रा काय असेल तुमचा?
जोपर्यंत शासन आमच्या मागण्या पूर्ण करत नाही तोपर्यंत आम्ही बेमुदत संपावरच राहू. आणि आमची एकच अट आहे की जी आर काढा, एकच नारा जी आर काढा. जोपर्यंत जी आर निघत नाही तोपर्यंत आम्ही शासनाचे कोणतेही कामं करणार नाही.
कामं करणार नाही. अ, यांनी सांगितलं की जोपर्यंत आमचा जी आर निघणार नाही तोपर्यंत कोणतेही कामं शासनाचे करणार नाही. आपल्यासोबत दुसऱ्या ताई आहेत. ताई, आपलं नाव सांगा.
रुपाली गराडे, आशा वर्कर. जे जे ते शासन आम्हाला कामं देतात आम्ही ते कामं पूर्ण त्यांचे मन म्हणजे मनानेच करतो, पण त्यांचंही आमचं कर्तव्य आहे की ते आम्हाला जी आर दिल दिला पाहिजे. आम्ही त्या आश्वासन त्या आश्वासनाने इतक्या दिवसाचा हा मोर्चा, आमचे जे मानधन होतं तेही मानधन कटअप करून आम्हाला पैसे देण्यात आलेले आहे. आता आमच्याकडे काहीच पैसे उरलेले नाही आहे. आम्हाला संविधान चौकामध्ये जायला पैसे राहत नाही तरी हा आणि शेवटी आमच्या पी एस सीचा पण पेमेंट आम्हाला पूर्णपणे भेटलेला नाही. आम्हाला जे ऑनलाईन कामं देतात त्याच्यासाठी आम्हाला इतकं प्रेशराईज होते, आम्हाला नुसते फोन करू करू त्रास देतात, तरी पण आम्ही त्यांचे कामं करायला तयार राहतोच. पण आता जोपर्यंत आमचा जी आर नाही निघाला ना तोपर्यंत आम्ही हे कामं करणार नाही आणि असंच आम्ही संपावर बसत राहू. आणि जसा महिनाभर आम्हाला तो पेमेंट चालतो तो महिनाभर पण नाही, जाण्या येण्यातच आमचे तेवढे पैसे खर्च होऊन जातात. आम्ही संविधाना चौकामध्येच इतक्या दिवस संपाला चालू केला तर तेव्हा पण आम्हाला शंभर रुपये जायला लागते आणि सगळ्या आशा वर्करची अशी परिस्थिती नाही आहे. हे गव्हर्नमेंट या गव्हर्नमेंटला लाज वाटायला पाहिजे या गोष्टीची की पेमेंट तेवढा देत नाही आणि तुम्ही कामं किती काढून घेता आमच्याकडून. तुम्ही जे कामं म्हणता आम्ही ते करून घेतो ना, पण तुम्ही आम्हाला त्याचं तेवढं तर मानधन द्या.
मोबदला मोबदला मिळाला पाहिजे.
तुम्ही काही मोबदला देत नाही, काही नाही. आमचा जी आर तर काढा. आम्ही तेच आश्वासन घेऊन बसलेलो आहोत फक्त की आमचा जी आर काढा. तुम्ही असे खोटे आश्वासन देऊन देऊन आम्ही तुमचे ते आश्वासन ऐकून भरपूर हवा आहे म्हणून आम्ही आता या संपावर नेहमी एनी टाईम बसणारच आहोत आणि इथेच येऊन बसू.
आणि
आम्हाला दोन महिने लागो की तीन महिने लागो, जोपर्यंत जी आर निघणार नाही तोपर्यंत आम्ही संप मागे घेणार नाही. हे आमचा एकच नारा आहे की जी आर काढा आणि आम्हाला पुन्हा कामावर वाटल्यास आम्ही करायला तयार आहोत.
आणि तसंच शासनाची पुन्हा दुसरी दिशाभूल अशी केली आहे की जेव्हा आम्ही आता कार्यक्षेत्रामध्ये जातो, मागे आम्ही तेवीस दिवस संपामध्ये जे राहिलो, नंतर पत्र निघालं की त्यांना पंधरा हजार शासनाकडनं मिळणार म्हणून. पूर्ण कार्यक्षेत्रामध्ये म्हणजे अशी जाहिरात झाली की आशांना पंधरा हजार पेमेंट लागू झाला लागू झाला. जेव्हा एखाद्या लाभार्थ्याचं काम होत नाही किंवा आमच्याकडनं ते वेळेवर आम्ही तिथे पोहोचत नाही, आम्हाला सरळ लोकं म्हणतात की तुम्हाला आता अट पंधरा हजार पेमेंट लागू झाला आणि शासनानं आमच्या पदरी एक रुपयासुद्धा सध्या टाकलेला नाही आहे.
त्यांनी फक्त आतापर्यंत आम्हाला तोंडीच उत्तर दिलेलं आहे का तुम्हाला आम्ही इतका पेमेंट देतो, पण जोपर्यंत जी आर हातात तोंडातच असा पोपट बी बोलते पटापटा, पण त्यांनी जोपर्यंत आम्हाला जी आर देणार नाही तोपर्यंत आम्ही कसं मांडणार आहे? आणि लोकांमध्ये टी व्हीमध्ये न्यूज, पेपरमध्ये न्यूज सगळ्यांना माहीत झालेला आहे की आशा वर्करला गटप्रवर्तकांना पेमेंट लागू झाला आहे. सगळ्यांचे आम्हाला तसेच फोन येतात, तुमचा तर गव्हर्नमेंटचा पेमेंट भेटून राहिला, पण आम्हाला आमच्या हातात काहीच नाही भेटला तर आम्ही कसं मांडणार आहे? मग ते गव्हर्नमेंटला हे तर हे तर दिमाग पाहिजे होता की बा जेव्हा तुम्ही तोंडाने म्हटलं ना तर आम्हाला जी आर लेखी द्या ना, आम्ही लेखीसाठीच तर एवढं सर एवढं म्हणजे इथे संपावर बसला.
म्हणून आमचा आता शेवटला एकच नारा, जी आर काढा.
जी आर काढा, बस आमचा एकच नारा आहे आता.
गव्हर्नमेंट आमच्याशी जे बदमाशी करत आहे ना, तर आम्ही पण आता गव्हर्नमेंटशी तेच बदमाशी करणार आहोत.
कशा प्रकारची बदमाशी करा? आता निवडणुका लागणार आहेत,
कशा गव्हर्नमेंट निवडणुका तर म्हणूनच तर म्हणूनच तर आमच्यासोबत बदमाशीच केली ना गव्हर्नमेंटनी. आम आम्हाला जे आश्वासन दिलं,
कारण तुम्ही तुम्ही तर गावा गावामध्ये तुमचा सर्वांसोबत परिचय असते, घरोघरी तुम्ही जाता.
हो हो, तर आता आम्ही ते कामं करणारच नाही आहोत.
तर तुम्ही
मग बघू ना की गव्हर्नमेंट का कोणाकोणाला का देते कामाला ना कोण कोण का. जोपर्यंत जी आर काढणार नाही तोपर्यंत आम्ही कोणतेही कामं करणार नाही.
गव्हर्नमेंटला एक धक्का देऊनच देऊ आम्ही सर्व आशा वर्कर, सर्व आशा वर्कर मिळून गव्हर्नमेंटला एक धक्का देऊन देऊ, कारण की आमचं जी आर काही निघून नाही राहिलं, एवढा दिवस झाले. कोणत्या कोणत्या आशा वर्करकडे पैसे नाही आहे जायला, काही नाही आहे, एवढी परिस्थिती आली आहे, तरी ह्या गव्हर्नमेंटला काही होश येऊन नाही राहिला. आमचं एकच मागणं आहे, जी आर काढा, जी आर काढा, जी आर काढा.
तर हे होते आशा वर्कर आणि गटप्रवर्तक यांचं मागणी आहे की त्यांचा जो पगार आहे किंवा मानधन आहे त्याच्यामध्ये मानधन करण्यात यावी, त्यांना जे सु सुविधा हव्या आहेत ती त्यांना मिळण्यात याव्या, परंतु शासन खोटे आश्वासनं देऊन पळ काढत आहे. तर आता त्यांचं असं म्हणणं आहे आशा वर्करांचं की आता शासनाला धडा धडा शिकवल्याशिवाय पर्याय राहणार नाही आमच्याकडे, शासनाला आम्ही धडा शिकवू. कॅमेरा पर्सन दीपक डडमलसह भाई शिरसाट, हिंगणा, नागपूर.
आमच्या हक्काचा,
नाही कुणाच्या बापाचा,
जी आर आमच्या हक्काचा,
नाही कुणाच्या बापाचा,
असा कसा देत नाही,
घेतल्याशिवाय राहत नाही,
असा कसा देत नाही.
घेतल्याशिवाय राहत नाही.